दुधगावमध्ये घर जागेचा वाद इतका विकोपाला गेला की दगडाने हाणामारी झाली. यामध्ये एका महिलेचा पाय फ्रॅक्चर झाला आहे. या प्रकरणी जखमी सुमन संजय माने वय त्रेचाळीस यांच्या फिर्यादीवरून विजय माने, त्यांचा पुतण्या आर्यन माने, भाग्यश्री उर्फ गोकुळा माने, ऋतुजा जाधव आणि श्रेणिक माने सर्व राहणार दुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली आणि दोन अनोळखी इसम यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि संशयित आरोपी हे एकाच नात्यातील असून ते दुधगावमध्ये राहण्यास आहेत. फिर्यादींचे चुलत सासरे सुभाष दुदाप्पा माने आणि संशयित आरोपी विजय माने यांचेच घर जागेच्या कारणावरून वाद सुरू आहे. तीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेदहा साडेसहा वाजता संशयित आरोपी हे फिर्यादी यांचे चुलत सासऱ्यांना खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण करीत असताना फिर्यादी यांना त्यांना सोडवण्यास गेले असता त्यांनाही संशयितांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून खाली पाडले आणि धक्काबुक्की केली. फिर्यादी उठून जात असताना संशयित आरोपी आर्यन माने आणि श्रेणिक माने हे दगड फेकून मारत असताना संशयित आरोपी श्रेणिक माने यांचा दगड फिर्यादींच्या डाव्या पायास घोट्याजवळ लागून फिर्यादीचा पाय फ्रॅक्चर झाला आहे. म्हणून फिर्यादीने या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून दोन साक्षीदार तपासले आहेत.